श्री गणेशाय नमः. सद्गुरुनाथ सरकार की जय. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. अनुभव आले अंगा. पुष्प पाचवे. माझे लग्न एकोणीसशे अठ्ठावन्न साली झाले. घरची परिस्थिती जेमतेम होती. आईची टुमटुम सुरूच झाली. मी नोकरी करावी. मी हळूहळू राजी झालो. अखेर एकोणीसशे एकोणसाठच्या फेब्रुवारी महिन्यात मी शिक्षकांचा इंटरव्ह्यू दिला. सहा महिन्यांनी जुलै महिन्यात माजलगाव तालुक्यातील राजेवाडी या गावी ट्रेनिंग व्हॅकन्सीवर चाळीस रुपयाची नोकरी मिळाली. मी ऑर्डर घेतली. गाव कुठे आहे माहीत नव्हते. माझ्या वृत्तीतला लाजाळूपणा गेलेला नव्हता. अगोदर माजलगावला पोहोचावे व त्यानंतर नोकरीच्या गावाचा शोध घ्यावा म्हणून मी बीड माजलगाव बसमध्ये बसलो. शेजारी एक गृहस्थ बसले होते. त्यांनी माझी चौकशी केली. आपण कुठले, कोण, कुठे जात आहे? मी सांगितले, शिक्षक पदावर काम करण्याची मला ऑर्डर मिळाली आहे. त्या पदावर रुजू होण्यासाठी माजलगावपासून तीन कोसावर राजेवाडी हे गाव आहे. ते म्हणाले, मीही शिक्षकच आहे. माझं व माजलगाव हायस्कूलला मराठी विषयाचा शिक्षक आहे.
आम्हा दोघांची भाषा विषयावर व अध्यात्मावरही चर्चा झाली. तो प्रभावित झाला असावा. माजलगाव येथे जाईपर्यंत दिवस मावळे. आपण कोठे मुक्काम करणार आहात? मी येथे अपरिचित आहे. शाळा, धर्मशाळा कुठेतरी मुक्काम करून सकाळी राजेवाडीत जाईल. मग माझ्याच घरी मुक्कामास चला. असे केला तर मला अत्यानंद होईल. मला घरी येण्याचा आग्रह करून घरीच नेले. त्यानंतर आवभगत करून सकाळी भाड्याचे घोडे पाहून मला राजेवाडीस रवाना केले. प्रभूच्या अस्तित्वाचा एक एक अनुभव येऊ लागला. राजेवाडीस पोहोचल्यानंतर शाळेचा शोध घेतला. तेथे गेल्यानंतर माझी चौकशी झाली. कोण, कोठून आला, काय करता? मी शिक्षक असल्याचे सांगितले. लोक सहा सहानुभूती दाखवित होते. सकाळचे अकरा वाजले होते. शाळेची घंटी वाजली. मुले गोळा झाली. मुलांसाठी मी नवीन शिक्षक, मलाही मुले नवीनच, पण नंतर ओळखीची होत गेली. एकमेकांचा परिचय झाला. आवडी निवडी कोणत्या कळत गेल्या. तेथील पाठक मंडळीशी माझे आपुलकीचे नाते जुळले. ही माणसे वेद अध्यायी, भजन कीर्तनात अग्रेसर, गायन कलेत निपुण, ज्योतिषशास्त्रातही अग्रेसर. अण्णा नाना ही वयोवृद्ध, अनुभवी, सर्वांग परिपूर्ण व्यक्तिमत्व असलेला नावाचा नाना नावाचा मुलगा श्रीधर पाठक. ही माणसे वेदाध्यायी, भजन कीर्तनात अग्रेसर, गायन कलेत निपुण, ज्योतिषशास्त्रातही अग्रेसर. अण्णा नाना ही वयोवृद्ध, अनुभवी, सर्वांग परिपूर्ण व्यक्तिमत्व असलेला नानाचा मुलगा श्रीधर पाठक, दोन वर्षाच्या फरकाने माझ्याच वयाचा. त्याची माझी गट्टी जमली. अखंड चिंतन विठोबाचे सुरू झाले होते. त्यांच्याकडे जेवण राहण्याचे निश्चित झाले. त्यामुळे शाळेची वेळ वगळता आम्ही सर्व काळ एकत्रच असू. त्याचे लग्न झालेले होते, परंतु तो रात्रीही घरी जात नसे. पूर्णपणे तो आपल्याशी समर्पित झाला. विषय अध्यात्माशिवाय नसायचा. तो किती बांधला होता त्याचे एक उदाहरण. ऑक्टोबर महिन्यात दीपावलीची सुट्टी झाली होती. मी गावाकडे जाऊन जाऊ नये असे त्याचे मत होते. मला आई वडिलांसाठी जाणे आवश्यक वाटत. मी जाण्याचे निश्चित केले. ती माझ्या नोकरीतली पहिली दीपावली होती. मी निघालो तेव्हा सर्व मित्रमंडळ मला वाटे लावण्यास आले होते. तो मात्र आला नव्हता. तो नाराज होता. त्याचे आपल्याशी असलेले अतूट नाते मी जाताना त्याला अंथरुणात पाडेल असे वाटले नव्हते. तो जास्तच आजारी पडला. त्याच्या आईने सत्यनारायण करण्याचा नवस केला. तो पूर्ण बरा होऊ दे. दिवाळीनंतर भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशी मी सत्यनारायणाची पूजा त्याच्या हस्ते करीन. तो दिवस उजाडला. पूजा मांडली. तो पूजेस येण्यास तयार नव्हता. आरतीस उपस्थित राहा, गुरुजीशिवाय नाही, तो म्हणाला. आरतीची वेळ झाली. आई चिंतातूर, मुलगा हट्टी. तो एकुलता एक होता, आईचे सर्वस्व. तिची चिंता सार्थ होती. मी येण्याची शक्यताच नव्हती, कारण सुट्टी आणखी पाच दिवस पुढे वाढवली होती. परंतु मी त्याच क्षणी तेथे उपस्थित झालो. त्याचे कारण गंगथडीस माझी बहीण राहत होती. तिथे मला भाऊबीज निमित्त जावयाचे होते.
मी तिथे एक दिवस मुक्कामही केला. दुसरे दिवशी परत गावी जाण्याऐवजी मला राजेवाडीत जाण्याची बुद्धी झाली आणि मी तिथे आलो. तेव्हा नुकतीच आरतीची वेळ झाली होती. मी आलो, सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसला. श्रीधरही आनंदी झाला. त्याचा रोग कुठल्या कुठे पळून गेला. दिवाळीत तो आजारी होता. निखळ स्वभाव व अपार श्रद्धा याची काय ताकद असते हे मलाही कळले. तो आता प्रसिद्ध कीर्तनकार, भागवत कथाकार झाला आहे. परवा त्याचा पंचाहत्तरावा वाढदिवस होता. त्यानिमित्त त्याच्या भक्तांनी अमृत महोत्सव साजरा केला असे माझ्या ऐकिवात आले. एकदा आम्ही अण्णा, नाना आणि श्रीधर मी टांग्यात बसून पारगावला गेलो. तिथे भगवान महाराज वैद्य पारगावकर यांचा कौटुंबिक सप्ताह होता. गावकऱ्यांचा त्यात काही संबंध नव्हता. काही श्रोते म्हणून त्यात सहभागी झाले होते. दुपारी चार वाजता प्रवचन व रात्री नऊ वाजता कीर्तन असा कार्यक्रम होता. आम्ही बारा वाजता तिथे पोहोचलो. त्यानंतर जेवणे झाली. चार वाजता प्रवचन होते. ती वेळ होताच सुरू झाले. ओवी कोणती हे आज लक्षात नाही, परंतु प्रवचन झाले फार सुंदर, अभ्यासपूर्ण, सूक्ष्म विचारांनी भरलेले आणि भारलेले. प्रवचनाने मी प्रभावितच झालो. प्रवचन संपले. त्यांनी मला अभिप्राय विचारला. मी अमृतातली पैजत जिंकणारे, गोड आणि समुद्राहूनही खोल असे अर्थ असलेला ज्ञानेश्वरांच्या भाषेत अभिप्राय दिला. त्यांना हा अभिप्राय गोड वाटला. त्यांनी आपले गुज उकलले. मी साखरे महाराज, आळंदी येथील साधकाश्रमाचा शिक्षक. मला हे ज्ञान ज्ञानदेवांनी दिले. ज्ञानदेव माझ्या स्वप्नात यायचे आणि ओवीचा गूढार्थ सांगायचे.
असे वाटायचे, अशी स्वप्ने मलाही पडावी. या अनुभवी ज्ञानाने मी प्रभावित झालो. हा विचार डोक्यात कोरल्यासारखा होता. रोज रात्री प्रतीक्षा करायचो, केव्हा येणार माझ्या स्वप्नात आणि आपले गुज सांगणार. एकदाचा तो दिवस उजाडला. दिवस म्हणण्याऐवजी ती रात्र उजाडली अन स्वप्नात ज्ञानदेव येऊन आपले विचार प्रगट करू लागले. तेव्हा मीही ज्ञानेश्वरीवर प्रवचने करू लागलो. श्रोत्यांना नवे अर्थदर्शन होते. एकोणीसशे पंच्याहत्तरची गोष्ट असेल. ज्ञानदेव महाराजांची सातशेवी सप्तशताब्दी होती. अंबाजोगाई येथे त्या निमित्ताने मुकुंदराज महाराजांच्या समाधीजवळ हा भव्य सोहळा होणार होता. संपूर्ण महाराष्ट्रातील ज्येष्ठ कीर्तनकार व वारकरी या कार्यक्रमासाठी उपस्थित होणार होती. कोणीतरी कीर्तनकार अनुपस्थित होता, त्यामुळे मला तिथे एक प्रवचन देण्याचा योग आला. तो दिवस रविवार होता. अंबाजोगाई व परिसरातील सर्व कार्यालयातील कर्मचारी, डॉक्टर्स, वकील, प्राध्यापक आणि व्यापारी गर्दी करून होते. मी ज्ञानेश्वरीतील पहिली ओवी ओम नमो जी आद्य ही ओवी माझ्या प्रवचनात आली आणि स्वप्नात सांगितलेले ज्ञानदेवांनी दिलेले संपूर्ण विचार मी तिथे प्रगट करीत आहे असे सर्वांना वाटत होते. तिथे बरेच विद्वान मंडळी उपस्थित होती. मग ज्ञान सांगेन सहज विज्ञानीसी या ज्ञानदेवांच्या उक्तीप्रमाणे प्रवचन झाले. केवळ ज्ञानदेवांचेच स्वप्नात येणे होते असे नाही, तर तुकाराम, नामदेव महाराजांसारखे अनेक संत येऊन त्यांचे विचार सांगत. त्याचा उपयोग मी कीर्तन प्रवचनात करीत असे. हे असे तीन चार वर्षे चालले. नंतर काय झाले आता काहीच लक्षात येत नाही, पण हे सर्व बंदच झाले. केव्हापासून बंद झाले याचीही एक कथाच आहे. या काळात मी साळेगाव येथे स्वप्नात एक संत संमेलन भरवले होते.
या संमेलनासाठी स्थळ काळाचा कोणताही विचार न करता सर्व काळातील संतांना तिथे एकत्रित आणले होते. ज्ञानदेव, नामदेव, गोरा कुंभार, सावतामाळी, चोखामेळा, नरहरी सोनार आदी एकाच काळातील. याशिवाय एकनाथ महाराज, तुकाराम महाराज आदी आपला काळ विसरून एकत्र आले होते. संमेलनाच्या दाराशी एक परिचय करून देणारी व्यक्ती होती. संमेलनास येणाऱ्या सर्व व्यक्तींसाठी गाद्या, तक्के, लोड याची व्यवस्था करण्यात आली होती. या संमेलनाचा मी स्वागताध्यक्ष होतो. मी एका लोडला टेकून बसलो होतो. परिचयदाता परिचय देत होता. हे ज्ञानेश्वर, हे तुकाराम, हे एकनाथ असा परिचय करून दिला जात होता. मी लोडला टेकून बसलेला होतो. फक्त त्यांनी हात जोडला की मीही हात जोडत असे व हाताने इशारा करून या ठिकाणी बसा असे सांगत होतो. दर्शन तर बाजूलाच, मी जागेहून उठलोच नाही. हा त्यांचा अवमान होता व माझे वागणे योग्य नव्हते हे मला नंतर कळले. पुढील संमेलनाचा कार्यक्रमही दाखविला नाही. स्वप्न तेथेच संपले व स्वप्नभंग झाल्याने हे सर्व इथेच थांबले. हे स्वप्न पडण्यापूर्वी येथे एका स्वप्नाचा वृत्तांत सांगण्याचा मोह झाला आहे, तो सांगावा असे वाटते. साळेगावातीलच एक घटना. एकदा दोन वेळा हजला गेलेला मुसलमान म्हणाला, आमचे साहेब म्हणजे मोहम्मद पैगंबर कधी कुणाच्या स्वप्नात येतच नाहीत, आलेच तर तो भाग्यवान. मी म्हणालो, माझ्या स्वप्नात ते येऊ शकतात. मी आवाहन केले आणि तो आला नाही असा साधूच नाही असे मला वाटायचे. त्यांना सांगितले, आज उद्या सांगतो. रात्री स्वप्नात येतील असे वाटले होते, पण उन्हाळ्याचे दिवस, दुपारी झोपलो आणि पैगंबर स्वप्नात आले. अरबी पोशाख, हातात एक काळ्या रंगाच्या मण्याची माळ असं ते रूप मी पाहिले. ते पैगंबरच होते हे आपण निश्चित सांगू शकतो असे त्या धार्मिक मुसलमानास सांगितले. तो म्हणाला, आम्ही दोनदा हज यात्रा केली पण आमच्या स्वप्नात कधी आले नाही आणि ते तुमच्या स्वप्नात कसे?
त्याने आणखी एक प्रश्न विचारला, तेथे उदबत्तीचा वास आला होता काय? मी नाही म्हणालो. त्यांनी माझे स्वप्न नाकारले, पण माझा विश्वास कमी झाला नाही. हे स्वप्न पर्व येथेच संपले. त्यानंतर पुढे स्वप्न नाही. आता यापुढे काय? मामा अंबादासराव कुलकर्णी औटी, सगळे गाव त्यांना मामा म्हणून ओळखायचे. त्यांचा उल्लेख येथे केल्याशिवाय साळेगाव आपणास सोडताच येणार नाही. सर्वजण त्यांच्या सज्जनतेवर, साधुत्वावर विश्वास ठेवत. मीही त्यांच्यावर विश्वास ठेवला तर तो वावगे ठरणार नाही. मी अनुभवलेला अज्ञात शत्रू त्यांना ज्ञातच नव्हता, परंतु शत्रूलाही त्यांची ओळख नव्हती. ते जिथे राहत होते त्या वाड्यात पापी व्यक्तीने प्रवेश केला तर तो पापमुक्त व्हायचा. चोराला देखील तिथे चोरी करायची इच्छा व्हायची नाही. पण एक अशी घटना घडलीच. एका भणंग व्यक्तीने चौकात पडलेला कापूस चोरला, तोही विडी पुरता. त्यास कोणा एका व्यक्तीने पकडले व मामासमोर उभे केले. मामा त्यास म्हणाले, एवढासाच कापूस चोरलास, त्याने काय तुझा प्रश्न सुटेल? थोडा अधिकच न्यायचा आणि मला मागितले असते तर यापेक्षा अधिक दिला असता. मी हे त्यांचे मुक्त जीवन प्रत्यक्ष पाहिले आहे. जीवनमुक्तांची लक्षणे ग्रंथात असतील, परंतु मी त्यांना प्रत्यक्षात चालता बोलता जीवनमुक्त पाहिल्याचा आनंद नक्कीच मला आहे. अशा अनेक कथा सांगण्यासारख्या आहेत, परंतु अंतकाळची एक कथा सांगणे महत्त्वाचे ठरेल, कारण साधूची खरी परीक्षा खाटले न पाटले अशी गुजराती म्हण. तुकाराम महाराज जसे सांगतात, शूर ओळखावा रणी, साधू ओळखावा मरणी. मामांची प्रकृती अत्यवस्थ असल्याचे कळले. ते कॅन्सरग्रस्त झाले होते. ते दोन वेळेस मुंबईला जाऊन गळ्याला शॉक घेऊन आले होते. त्यांची आर्थिक परिस्थिती नाजूक होती. हा खर्च त्यांना झेपणारा नव्हता. अन हा असाध्य रोग संपण्याची शाश्वती नव्हती.
मला असं वाटायचं, मुंबईला न जाता मुलावर जास्तीचे कर्ज करून न ठेवता स्वस्थ मरण स्वीकारणे, उगीच खटाटोप करू नये. शॉक घेणे म्हणजे गळा भाजून घेणे, हे बरे नव्हे असे वाटायचे. यांना देहाची आसक्ती आहे की काय याचा नक्की अंदाज येत नव्हता. असेही वाटायचे की भेट घ्यावी आणि हा प्रश्न त्यांनाच विचारावा, पण त्यांच्या अशा अवस्थेत प्रश्न विचारावा हे अयोग्यच ठरेल असे मला वाटले असतानाही मी त्यांची भेट घेतली. मला पाहून त्यांना अत्यानंद झाला. डॉक्टरांनी त्यांना बोलण्यास बंदी घातली होती. ते बोलत नव्हते. त्यांच्याजवळ फक्त त्यांची पत्नी होती, तेही फक्त सेवार्थ. त्यांनी आपला हात तोंडाकडे नेऊन गुरुजींना दूध आण असे सुचविले. पत्नी दूध आणण्यास गेली तेव्हा ते बोलायला लागले. ते मला म्हणाले, गुरुजी, उपचार रोगावर होऊ शकतो, म्हणून उपचार करायचा असतोच असे नाही. मृत्यूवर उपचार नाही, म्हणून स्वस्थ मरायचे असते. त्यांचे हे वाक्य एखाद्या महात्म्याला शोभेल याप्रमाणेच होते. एवढ्याच वाक्याचा उच्चार केल्यानंतर ते स्वस्थ झाले. मला या वाक्याने जीवन आणि मरणाचे तत्वज्ञान समजले.